चला आता चौकटीची पूजा करायची. घरून आता नारळ ते घेऊन येते. नमस्कार मंडळी, कसे का आहात तुम्ही? आमच्या मागं तर खूप धावपळ आहेत, म्हणून त्याच्यामुळं आपले व्हिडिओ येत नाही आहेत. मला तर कित्येक जणांचे फोन आले असते, व्हिडिओ का टाकत नाही, व्हिडिओ का येत नाही. आता काय सांगायचं, सगळी धावपळ. आपल्या घराचं काम चालू आहे. आज चौकट लावायची म्हणलं चला आता पहिलं आपल्या शिवावरच्या म्हसोबाला नारळ फोडावं. तर दर्शनाला आलो आहे, आईला घेऊन आले. आणि एवढं ऊन चटकतंय उन्हाळ्यासारखं, त्याला काय मापच नाही आहे. कालपासून तर आम्हाला भयंकर असं वाटायला लागलं, उन्हाळ्यातसुद्धा एवढं ऊन नव्हतं, एवढं ऊन आहे आत्ता. पाऊस तर कुठं गायब झाला काही कळानाच. तर तुमच्या भागात पाऊस आहे का नक्की सांगा. आणि चला आता इथून थेट मी तुम्हाला आता शेडवर नेणार आहे, जिथं आपलं बांधकाम चालू आहे, कुठपर्यंत बांधकाम आलं आहे त्याच्या सगळ्या अपडेट्स देणार आहे आज.
शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा रक्षणकर्ता म्हणजे शिवावरचा म्हसोबा. आपण शेतकरी असाल तर तुम्हाला माहीत असावं की प्रत्येकाच्या शेतामध्ये जवळपास कुठेतरी मळ्यातळ्यात हे असं म्हसोबाचं स्थान आपल्याला बघायला मिळतं. शेतकरी वर्गाची सगळ्यात जास्त भावना, श्रद्धा, विश्वास ह्याच देवावर असते, कारण हाच आपला रक्षणकर्ता असतो. आषाढ महिन्यामध्ये सगळ्यात अगोदर नैवेद्य असेल तर तो ह्या म्हसोबाला, मावलायला ठेवला जातो, हे तुम्हालाही माहीत असावं. नवसाला पावणारा म्हसोबा. आषाढ महिन्यात आमच्या इथं कित्येक शेतकरी वर्ग इथं येऊन कोंबडे बोकडे कापतात. दर्शन घेऊन आले आणि आता सरळ इकडं बांधकामावर आलेली आहे. इकडे बघा, आता आपण जिथं आपण घराचं काम चालू केलं आहे तिथूनच आम्ही रस्ता बनवलेला आहे. पहिला जो रस्ता होता तो आम्ही बंद करून टाकलेला आहे. घरापासूनच आता पोल्ट्री फार्मवर येणाऱ्या गाड्या वळवल्या जातील आणि आम्हालाही रोजचं येण्या जाण्यासाठी रस्ता अगदी घराजवळ पाहिजे होता, म्हणून JCBने आम्ही हा रस्ता बनवून घेतलेला आहे. इथं बघा आता घराचं काम चालू आहे. एवढ्या भिंती चढवलेल्या आहेत आणि बांधकाम हे मी ब्लॉकमध्ये केलेलं आहे, कारण विटांमध्ये न परवडणारं बांधकाम होतं. आपल्याला तात्पुरता का होईना निवारा करणं गरजेचं होतं. आता मिस्त्री लोक चौकट उभी करतायत, त्यांचं चाललं आहे आता तिकडं काम. आणि मग चौकट उभी केल्यानंतर आम्ही पूजा पण केली. वरती दरवाजाला चौकटीला बाहुली बांधलेली आहे, लिंबू मिरची बांधलेली आहे. काय असेल ते शास्त्र माहीत नाही, पण ते बांधावं लागतं नवीन घरासाठी. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगा.